म्हणा. आजच्या गोष्टीचं नाव आहे, म्हणा माझ्या मागून, विक्रम वेताळ गोष्टीतला आणि खरा राजा विक्रमादित्य. मी आता काही प्रश्न विचारणार आहे तुम्हाला. तुम्ही सगळ्यांनी मोठ्यानी एका शब्दात उत्तर द्यायचंय, एका शब्दात, आणि सगळ्यांनी एकत्र, आणि मोठ्यानी म्हणजे किती मोठ्यानी, अख्ख्या बारामतीला ऐकू गेलं पाहिजे, इतक्या मोठ्यानी ओरडून उत्तर द्यायचं आहे. हम्म, तयार? विचारू? तहान लागते तेव्हा तुम्ही काय पिता? विहिरीत काय असतं? समुद्रात काय असतं? नदीत काय असतं? पावसातून काय पडतं? बर्फ वितळला की त्याचं काय होतं? किती छान! कुठलाही प्रश्न विचारला तर तुमचं उत्तर एकच, पाणी. आता मला सांगा, साखर चवीला कशी लागते? मीठ चवीला कसं लागतं? मिरची चवीला कशी लागते? लिंबू चवीला कसं लागतं? आवळा चवीला कसा लागतो? Correct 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 correct, तुरट. म्हणा माझ्या मागून, आवळा तुरट लागतो. बरं, आता मी वेगळा प्रश्न विचारतो बरं का. चपाती कशाची करतात? हा, गव्हाच्या पिठाची. करेक्ट. भाकरी कशाची करतात? ज्वारीची पांढरी. आणि काळी भाकरी कशाची असते? बाजरीची. Correct correct correct. भात कशाचा करतात? वरण कशाचं करतात?
बघितलं का? प्रश्न विचारला की विचार करावा लागतो आणि विचार केला की उत्तर मिळतं. उत्तर मिळालं की आपण हुशार होतो आणि आपण संशोधक होतो. विक्रम वेताळाच्या गोष्टीतला विक्रम पौराणिक आहे. काय आहे? पौराणिक म्हणजे गोष्टीतला. एकदा राजा विक्रम वेताळाला, वेताळ म्हणजे भूत बर का, वेताळाला खांद्यावर घेऊन चालला होता. वेताळ रोज एक गोष्ट सांगायचा आणि शेवटी एक प्रश्न विचारायचा. दोन राजे जंगलातून चालले होते. समोर एक मुलगी डोक्यावर लाकडाची मोळी घेऊन चालली होती. अचानक समोर आला एक उपाशी वाघ. पहिल्या राजाने तलवारीचे सपासप वार करून वाघाला ठार मारले. दुसऱ्याने त्या मुलीला उचलून सुरक्षित ठिकाणी नेले आणि तिला तिच्या घरी आई वडिलांकडे पोहोचवले. ती निघाली एक हरवलेली राजकन्या. वेताळाने विचारलं, तिचं लग्न तिने कुणाशी करावं? वाघाशी लढणाऱ्या शूरवीर राजाशी की तिला सुरक्षित ठेवणाऱ्या आधार वडाशी? राजा विक्रम म्हणाला, शौर्य महत्वाचं, पण माणुसकी त्याहून मोठी. आधार देणारा राजा श्रेष्ठ. वेताळ हसला. उत्तर बरोबर होतं आणि वेताळ नेहमीप्रमाणे पुन्हा वडाच्या झाडावर उलटा लोंबकळू लागला. हे झालं गोष्टीतलं बरं का. पण इतिहासात देखील एक विक्रमादित्य राजा होऊन गेला. सम्राट चंद्रगुप्त विक्रमादित्य, छत्रपती शिवरायांच्या पंधराशे वर्ष आधीचा राजा. त्याच्या दरबारात होती नवरत्ने, विद्वान, गायक, साहित्यिक, विचारवंत. त्यांनी सुराज्य दिलं आणि आजच्या भारतीय संस्कृतीची मुहूर्तमेढ रोवली. एकदा एका गरीब शेतकऱ्याची गाय चोरीला गेली. शेजारी म्हणाला, ही गाय माझी आहे. प्रकरण गेलं राजाकडे. राजांनी दोघांनाही गायी समोर उभं केलं.
आणि गाईला हाक मारून बोलवायला सांगितलं. गाय सरळ गेली शेतकऱ्याकडे, त्याच्या अंगाला डोकं घासू लागली, प्रेम दाखवू लागली. राजा म्हणाला, गाईला फसवता येत नाही, तिला सत्य कळतं. राजानी गाय दिली शेतकऱ्याला आणि दंड केला शेजाऱ्याला. हेच खरं न्यायाचं राज्य. राजा विक्रमादित्यानी भारतीय संस्कृतीची पायाभरणी केली शिवाजी महाराजांच्या पंधराशे वर्ष आधी. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की. संपली आमची गोष्ट.